दीडशे किलोमीटरहून लोक येतात तिथं शेती बघायला.
लोक आहेत पाहायला.
की मला अभिमान आहे की माझ्या गावामध्ये एस आर टी शेती जवळपास म्हणजे आता झाली पण आहे आणि हा आणि
हं. त्याची मनाच नाही. तुझे आहे तुझं पाशी पहिले तू जागा बोलला अशी तर मी आलो रस्त्याना, मी म्हणलं ते गवत फेकून देऊ राहिल्या.
हं, हं,
ते म्हणतात काय करता मामा, हे वावरातले घाण दिसू राहिलं.
हा, हा.
त्यात माऊली मागून आले, अरे म्हणे हे तर खरं सोनं आहे, याला काय फेकून देता, फेकू नको म्हणे, हे वावर तर राहू दे म्हणे. आणि असं तासाला टाकून दिलं. पाहिलं पंधरा दिवसात त्याचं सगळं पाणी झालं, खत होऊन गेलं त्याचं खाली, गवताची कुठं काडी राहिली नाही.
नाही राहणार.
बरेच लोक वावरातून गवत दुसऱ्याच्या वावरात फेकते, नाही तर वाटात फेकते, बांधावर फेकते, नाही ते सोनं आहे, वावरात सडू द्या त्याला, त्याची किंमत नाही आपल्याला, ते घाण दिसतं. आणि दिसायला जरी घाण असलं पण शेतीत सोनं आहे ते. आपल्या वावरातलं काडी कचरा गवत वावरात सडवा, त्याच्यामुळे त्याच्या पिकाला फायदा होतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र ज्ञानेश्वर शिंगारे आणि आपण बघत आहात जागर आनंदी शेतीचा यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. एस आर टी करणारे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतीतले जे अनुभव आहेत ते अनुभव आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतील. अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे की एस आर टी शेती करून शेतकरी कसा आनंदी झाला आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की त्यांनी ज्या प्रकारे शेती केली त्या प्रकारे शेतीचे अनुभव ते स्वतः आपल्याला या व्हिडिओमधून सांगत आहे.
एस आर टी मध्ये माझ्यात ही पाचवी चक्कर आहे. बस ही सरकीची ग्रोथ होत राहिला तसं बघत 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 तुमच्या हिशोबानं चाललो. मला एक असं म्हणायचं होतं की अशी ही एस आर टीची शेती जर बघायसाठी आपल्याला मामा कमीत कमी इथून शंभर ते दीडशे किलोमीटर अंतर आपल्याला जावं लागलं असतं. आणि इथं येतात दीडशे किलोमीटरहून लोक येतात इथं शेती बघायला.
लोक आहेत पाहायला.
की मला अभिमान आहे की माझ्या गावामध्ये एस आर टी शेती जवळपास म्हणजे आता झाली पण आहे आणि हा आणि
त्याची मनाच नाही. तुझे आहे तुझं पाशी पहिले तू जागा बोलला अशी, आणि आपल्या जवळच्या माणसाची किंमत आपल्याला राहत नाही, आपल्याला बाहेरच्या तीर्थात जास्त किंमत.
म्हणजे आपल्यापाशी सर्वस्व आहे पण आपण ते विसरलो. नाही, खरंच नाही. नाही खरंच म्हणजे एकदम जोक नाही ना की बाबा एक दीडशे किलोमीटर शेती बघायसाठी जर अंकलच्या वावरात येत असेल तर आपला म्हणजे खूपच कंडारीचा एक अभिमानच आहे की आतापर्यंत आपली एस आर टी शेती त्यांनी कंडारीमध्ये आणली. खरंच best uncle.
S R T पद्धतीनं शेती करताना आता तुम्हाला आयतं ताट आहे, जेवून घ्या.
खरंच आहे, जेवून घ्या म्हणजे हा हा
आम्हाला जो आम्ही हा जो मार्ग निवडलेला आहे, आम्ही हा स्वतःच्या अनुभवातून निवडला.
नाही कठीण गेला मार्ग निवडायला.
खरंच कठीण गेला.
हा
आणि एक हा एक तुम्ही एक अनुभव सांगा की ह्याच क्षेत्रामध्ये आपण आता ब- बऱ्याचशा दिवसापासून हे कपाशीच पीक येतं, बरोबर आहे?
हा
किती दिवसापासून तुम्ही बघताय,
हा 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 हा
लय दिवसापासून
बरोबर आहे? हा, हे कपाशीच पीक आहे इथं. आणि ह्या कपाशी पिकामध्ये तुम्हीच अं, जो अनुभव सांगा माझा त्या गवताचा.
गवत काढलं, आमची मुलगी गवत फेकून द्यायला वावराच्या बाहेर, तर मी आलो रस्त्याना, मी म्हणलं ते गवत फेकून देऊ राहिल्या.
हा
ते म्हणतात काय करता मामा, हे वावरातले घाण दिसू राहिलं.
हा हा
तितक्यात माऊली मागून आले, अरे म्हणे हे तर खरं सोनं आहे, याला काय फेकून देता, फेकू नको म्हणे, हे वावर तर राहू दे म्हणे. आणि असं तासाला टाकून दिलं. पाहिलं पंधरा दिवसात त्याचं सगळं पाणी झालं, खत होऊन गेलं त्याचं खाली, गवताची कुठं काडी राहिली नाही.
नाही राहणार.
बरेच लोक वावरातून गवत दुसऱ्याच्या वावरात फेकते, नाही तर वाटात फेकते, बांधावर फेकते, नाही ते सोनं आहे, वावरात सडू द्या त्याला, त्याची किंमत नाही आपल्याला. ते घाण दिसतं आणि दिसायला जरी घाण असलं पण शेतीत सोनं आहे ते. आपल्या वावरातलं काडी कचरा गवत वावरात सडवा, त्याच्यामुळे त्याच्या पिकाला फायदा होतो.
ज्याच्यापासून आपल्याला कार्बन मिळतोय हे बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही. आणि हे जे झाड उभं आहे तर ह्या झाडामध्ये सुद्धा जवळपास पंचेचाळीस टक्के कार्बन आहे. हे आतापर्यंत कोणी सांग सांगायचा प्रयत्न केला नसेल तुम्हाला, पण हे जे झाड उभं आहे त्याच्यामध्ये पंचेचाळीस टक्के कार्बन आहे.
नाही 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 त्याच्यामुळंच आम्हाला एस आर टी करायला तुमच्यामुळं खूप सोपी गेली, नाहीतर आम्ही एस आर टी मध्ये पहिल्या वर्षी सक्सेस झालोच नसतो आणि आम्हाला बाजूच्यांना पण सक्सेस होऊन दिलं नसतं.
हो बरोबर.
पण तुम्ही कधी तुमच्या पाठीवर आमच्या थाप असल्यामुळे आम्हाला खूप अनुभव भेटला सर.
त्यातल्या त्यात तुम्हाला घरच्यांना साथ दिली हे चांगलं झालं, काहीच्या साथ
हा काय
बऱ्याचशा शेतकरी हां हां हां
देत नाही याला.
बरोबर बरोबर.
हा, तुमच्या घरच्यांना साथ दिली, तुम्ही खूप चांगले माणसं आहे,
नाही सरकी पीक हे काय असतंय माहितच नव्हतं. जेव्हा सरकी आपली फट्टी मिळाली पाहिजे म्हणजे याला म्हणते सरकी. त्याच्यानंतर तुम्ही म्हणे राम भाऊ फट्टी मिळून देऊ
मिळायचीच नाही.
नको.
नका, आपल्याला कापूस याचाला बायाला सुरळीत व्यवस्थित फिरता आलं पाहिजे.
हां बरोबर.
मला फट्टी मिळाली नाही म्हणलं कापूस तर आपला होणारच नाही.
हा,
पण ज्या वेळेस त्यांनी मला समजून सांगितलं की याला इतक्या फळ फांद्या असत्या आणि त्या फळ फांद्याला तितके बोंड लागते आणि तितके बोंड आपल्याला पाहिजे, त्याच्यावर नको, तेव्हा माझ्या लक्षात आलं की बाबा सरकी पण अशी असते.
मी तुम्हाला त्याच माध्यमातून पहिल्यापासून सांगत असतो, जर चौदा जूनची लागवड असेल तर कपाशी पीक सारख्या पद्धतीने वाढतं. तुम्ही जर कधी ते झाड समजा या जमिनीमध्ये आपण चौदा जूनची लागवड आहे आणि इथे हे झाड लावलेलं आहे, आपण याला यो योग्य पद्धतीने जर कधी याची वाढ जर कधी नाही केली किंवा केली असेल आणि पारंपरिक पद्धतीमध्ये याच्या बरोबरच झाड चौदा तारखेचं हे जर कधी सोळाही फूट जर कधी झालं असेल तर त्याची फुटावर फांदी राहील त्याच्या आणि त्याला त्याच्या तेवढ्या सोळाच फांद्या
बरोबर बरोबर आहेच ना. हा हा
झाड एवढं वाढलं तरी पंधराच फांद्या, सतरा
राहतील.
बरोबर
जेवढ
फांद्या, आणि एवढं वाढलं तरी
बरोबर
एकाच दिवसामध्ये तेवढंच अंतर राहणार,
तितक्याच फांद्या.
बरोबर
त्याच्यामध्ये काही कुठल्याच प्रकारचा बदल ते आपल्या फक्त नियोजनावर अवलंबून राहणार, आपण कोणत्या पद्धतीने नियोजन करतो.
बरोबर.
माऊली लोक माऊली हे हे फळ फांद्याचं हे लोकांच्या डोक्यात नाहीच आहे की
आणि हे पण आहे सोळा सतरा फांद्याचं आहे. हा
झाड वाढायचं
की हा फ- लोकांच्या डोक्यात फक्त एकच आहे की आपलं झाड बारा तेरा फूट वाढलं पाहिजे आणि फुटी मिळाली पाहिजे, त्यात चालतं नाही आलं पाहिजे, तरच उत्पन्न नाही.
की फट्टी मिळाली पाहिजे.
नाही खरं आहे ना.
ज्या वेळेस तुमच्या शेतात मी आलो, डोकं अक्षरशः बंद पडलं.
हा
ही सरकी पाहिली तर तीन फूट चाळीस पन्नास
हा
हो ना, माणूस मला
कैऱ्या, आणि आम्ही दहा फुटाचं झाड पाहिलं त्याला तितक्या कैऱ्या नाही.
हा हा
मी दोन दिवस विचार केला, दोन दिवस विचार केला आणि मागे पहिल्यांदा सांगितलं नाही तुम्हाला, त्यावेळेस मी गेलो शेतामध्ये, मग
हा म्हणजे पाहिल्याशिवाय समजत नाही.
पाहिल्यास माझं एक तात्पर्य एक एकच सांगायचं आहे की अनुभव घ्यायचा असेल तर दुसऱ्याच्या शेतात गेल्याशिवाय अनुभव कळत नाही.
बरोबर.
ज्यावेळेस मी तुमच्या शेतात आलो, एस आर टी आपण करू आलो म्हणून करू आलो, त्याला पण अर्थ नाही.
जे आपल्याला माहित आहे ना, जे जे आपण ठावी ते इतराशी द्यावे, असं आपलं आपली संत परंपरा आहे, बरोबर आहे का?
हा.
नाही, शेती करायला पण वेगळीच मजा आली पण
आणि
पण इतका आनंद वाटला ना मला, खूप आनंद वाटला.
या वर्षी खरंच.
कधी ना दोन हजार वीस पासून जसं लॉकडाऊन झालं तसं मी शेतात आहे. शेतात मी सीताफळाला मला रोपाला पैसे नव्हते, माऊलीच्या वावरातून रोपं उपटून आणले, पिशव्यात लावले, हरिदासचीतून आणले, सीताफळाच्या रोपाला पैसे नव्हते.
बाप
मोसंबी लावल्या, मोसंबीला पैसे नव्हते, हरिदास मोसंबी उधार दिले, अजून त्याचे पैसे बाकी माझ्याकडे काही थोडेफार. आणि मोसंबीला तर फळं आले.
वा.
हा, इतकं लोकांचं सहकार्य आहे. आणि थोडी आपण हिंमत करायची. आता सीताफळात लावते ते गळते, सगळ्या मालात गळते, मोसंब्या गळते, भात गळत, पण आपण कसं जे मिळेल ते आपलं करायचं.
बरोबर बरोबर. नाही, नुकसान त्याच आता ते निसर्ग नैसर्गिक तर थोडंफार आता होणारच आहे.
आणि शेती मी जे हे लावलं ना सीताफळ, फक्त कापूस पीक म्हणून लावलं. तेराशे झाड आहे माझ्याकडे, तेराशे झाडाला मी फक्त एक हजार कॅरेट माल धरला आणि दोनशे रुपये कॅरेटनं जरी माल विकला तरी दोन लाख रुपये होते.
हा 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 क्या बात.
आणि दोन लाख रुपये कुठे उत्पन्न आहे कापसाचं एका एकरला?
नाही नाही,
नाही नाही
कापूस पिकामध्ये मला एक सांगा तुम्ही, उत्पन्न किती तुमचं?
बजेट एक रुपया खर्च नाही.
तुम्ही पारंपरिक शेती केली, खरंच सांगा तुम्ही मला कापसाचं उत्पन्न किती तुमचं?
केली.
खरंच सांगायचं नाही का लईतले नऊ दहा, ते पण चांगला खर्च केला तर दहा
बरोबर. दहा क्विंटल, सात सात हजार बावन्न सत्तर हजार, तीस हजार खर्चात गेले
माझं ते
हा तीस हजार नाही खर्च जाऊ द्या, पण मग तुम्ही ना ते कापसाचं झाड एवढा राहते त्याच्यामध्ये आता बसून निंदा निंदू शकत नाही आणि निंदू राहिले आले निंदाच लागत कर मटण ते
आणि चाळीस उरले. आणि आणि तुम्ही पहा, कापूस लावल्यापासून कापूस लावल्यापासून उपटेपर्यंत किती बारा माणसाला वावरात जावं लागत.
बाप डवरा आणू बेजार होतो, छटून डवरा आण, त्याच्यानंतर चारच बोट राहिलं पाहिजे, त्याच्यानंतर निंदाची परेशानी झाली पाहिजे.
मग पाच सात फवारण्या झाल्या लोकांच्या. आणि औषधं इतक्या कंपन्याचे निघले, कोणतं मारा याचं काम करीत नाही.
पण ते गवत उचलायला दोन दिवस लागायचे, परत नेऊन ते बाजूला वावरात फेकायचं. कॅना उचलाचा, कॅना तर लय होता आमच्या शेतात, कॅना उचलून बाजूला फेकायचा, पण यावर्षी कॅना राहिलाच नाही.
अहो मी म्हणतो कोणतंच पेटू नका, सगळं वावरात टाकून द्या. मी आता इथं देवीदास शिंगारे शेती पाहायला गेलो, ते ढोरापुढे चिपटा उचले ते मोसंबीत नेऊन टाकी ते, उकांड्यात बी टाकीत नाही, मोसंबीत.
हा हा क्या बात आहे. नाही बरोबर
हा मस्त शेती आहे त्यांच्याकडे, जवळजवळ साडेसहाशे सातशे झाडं आहे मोसंबीची.
माऊली मला आतापर्यंत सात क्विंटल कापूस झाला त्याच्या वाट अगोदर, पण आता यंदा मला असं वाटलं की आता आपल्याला यंदा बरं होणार. आपण कसं जर धरलं बारा तेरा क्विंटल कापूस होणारच आपल्याला.
वावरात काहीच येतायचं नाही, सगळं वावरात बसलून द्यायचं, लोटा आणायचा.
बरोबर बरोबर.
असं झाडाची परिस्थिती
नाही, शेती करायची मजा वेगळी चालली या वर्षी.
बोला तरी.
तर मला असं वाटतं यंदा वर्षी आपल्याला उत्पन्न व्हायचं सहा ते सात क्विंटल. कधी कधी असं वातावरण असलं पाच क्विंटल, त्याच्यामध्ये पण जर समजा देता घेता जर याचे दे त्याचे दे त्याचे दे जर हजार पाचशे रुपये राहिले.
सगळी चिपडी शेती होती तुमची, आणि आता मस्त आहे
हा चिबडी शेती. हा यंदा जर असं जमलं की तुमची शेती पाहिली, त्याच्यानंतर आम्ही यंदा पहिलंच वर्ष आपलं, पहिलं वर्ष असल्यामुळे थोडं जरा कमी जादा होईल, पण तरी पण आपल्याला एक विश्वास आहे की यंदा आपल्याला बारा ते तेरा क्विंटल कापूस होणार एकरी, खर्च न जाता.
एकरी. हम्म
कोणचे कोणचं आपल्या घरी घराला तर कोणी यायचं काम नाही यंदा ठेवला तर.
काय नाही मामा.
शावकार यायचं काम नाही, दुकानदार यायचं काम नाही, दुकानदाराचे पैसे द्यायचं काम नाही पडून यंदा. काय पाच आणि सहा हजार रुपये शेती झाली आपली. पाच आणि सहा हजार रुपये शेती झाल्यामुळे कोणती उधारी जायची काम नाही, सगळं काही नगदी नका.
कारण त्या त्या माणसाची परिस्थिती समजा वावर पूर्ण चिबडीत राहत, त्याच्या त्या शेतामध्ये त्या शेतावर जर काही जर लागवड केली तर पूर्ण पाणीच राहायचं अक्षरशः. कधीही पण जा. त्या वर्षी त्याला मी ज्यावेळेस ट्रॅक्टरनं बेड काढले ते राम तू बेड पाडणार आहे का म्हटलं हा. मी पण करू पण म्हणलं कराच नाही, यावेळेस तुम्ही पण बेड पाडा आणि बेड पाडून आपण ज्या हिशोबाने सरके करायचे का त्या हिशोबाने तुम्ही फक्त माझ्यासोबत काय करा एकदा माऊली जातात वावर शेतात चला ते हा हा
मी हो म्हणलो, मी तयार झालो. ते म्हणे आपल्याला एस आर टी करायची म्हणे यंदा.
तर ह्या वर्षी द हा दरवर्षी सरकी त्यांची अशी एकदम अशी एक कस कस तरी झाडं ते वावरामध्ये गवत तण, त्याच्यानंतर मेहनत नाही.
म्हणलं ठीक आहे, तू म्हणशील तसं.
ह्या वर्षी त्या माणसाच्या अक्षरशः खरंच शेती की ते आतापर्यंत त्याची सरकी आतापर्यंत आलीच नाही कपाशी.
नाही आली, नाही आली, नाही आली, नाही आली.
आली का पाटील तुमची कपाशी आतापर्यंत? नाही. म्हणजे त्याला आज मला असं म्हणतात ते की मला शेतामध्ये जायला आता उत्सुकता आहे, रोज जाऊन लगेच फोन केला की चालू.
तुम्हाला सांगतो आता, तुम्हाला एक सांगू माऊली, खरं माझी परिस्थिती ज्यावेळेस मी त्या त्या वावरामध्ये माल लावतो, लावल्याच्या नंतर पाऊस पडायचा, पाऊस पडला की ते माल जायचं. मग त्यावेळेस वातावरण थोडं शांत झालं का मग आपण त्याला खत टाकायचं, वखर पाळी अमुक अमुक तो टाकायचं.
बरं.
काही काय काही हिवाळ्यात वाढायचं पण, पण त्याला माल नव्हता राहत. पण मग असं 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 उत्पन्न पाहून ते आपलं उल्हास नव्हतं राहत ना, लोकांचे इतके इतके द्यायचे आणि आपलं उत्पन्न इतकं.
हम्म.
चार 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 क्विंटल कापूस आणि लोकांचे द्यायचे लाख रुपये. त्याच्यामुळं ते उल्हास नव्हता राहत, असं उत्साह नव्हता राहत. मग आपलं काय, राम म्हणला चाल गाडीवर निघले, तुम्ही म्हणले चाल गाडीवर निघले, शेताकडे पाहतच नव्हतं मी.
म्हणजे म्हणजे पारंपरिक शेती करताना या शेतकऱ्यांच्या बोलण्यातून असा एक निष्कर्ष निघतोय
हम्म, लय अडचण. हम्म.
बैलाचे अनुभव सांगा.
की पारंपरिक शेती करताना या शेतकऱ्याला एक प्रकारचं नैराश्य निर्माण झालेलं होतं, हे यांच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळालं. आणि आज एस आर टी शेती म्हटलं की आनंदानं बहरून निघतोय माणूस.
आज माझ्या
ही खरी किमया जी आहे ती फक्त एस आर टी पद्धतीची आहे.
आज मला
शेतकरी मित्रांनो, भविष्यामध्ये आपल्याला जर शेतीकडे जायचं असेल तर आपला उत्पादन खर्च कमी करणे हा एकमेव पर्याय आहे. याच्याशिवाय दुसरा पर्याय तुम्हाला आता सध्या तरी उपलब्ध नाही. कारण तुम्ही बाजारपेठांचा विचार करा, काहीही पिकवलं तरी त्याला भाव मिळणार नाही, हे शाश्वत सत्य झालेलं आहे. आणि त्यामुळं आपण फक्त उत्पादन खर्च कमी करणे हा एकमेव पर्याय आहे. आपण या गोष्टीचा विचार करू शकता. आणि ते आपल्या मनावर आहे. आपल्याला एस आर टी पद्धतीने करायचं की पारंपरिक जोखडामधून आलेली आपली पारंपरिक शेती करायची, जिच्यावर आपण तीस हजार खर्च करतोय आणि आपल्याला त्याच्यामधून वीस हजार उत्पन्न राहतं. एस आर टी पद्धतीने याल तर आपल्याला कमीत कमी तीस ते पस्तीस हजार रुपये एका एकरमधून राहतील, असा आमच्या शेतकऱ्यांचा अनुभव आमच्या शेतकऱ्यांनी आज इथं तुम्हाला दिलेला आहे. मी माझ्या शेतीचं सोडून द्या, पण इथं शेतकरी जे बोलताय ते शेतकरी त्यांचा स्वतःचा अनुभव इथं शेअर करताय.
अनुभव सांगायला गेले तर लय मोठे अनुभव आहे.
नाही, छान आहे शेती. काय
शेती मला तर असं म्हणजे भारी वाटलं, लय भारी.
ठीक, चालेल, धन्यवाद.
भारी वाटलं म्हणजे त्यांच्यासाठी छान आहे. अहो जर समजा तुमचं पूर्ण क्षेत्र किती आहे?
आज माझं क्षेत्र तीन तीन साडेतीन एकर शेती आहे.
साडेतीन एकर क्षेत्र आहे.
हम्म.
दोन बैल तर काही सांभाळू शकत नाही, बरोबर आहे.
बरोबर नाही सांगू, दोन एकर पुरतच नाही ना.
त्याच्या अगोदर म्हणजे त्याच्या एक तर शेतात जायला रस्ताची अडचण आहे. आणि असं पाऊस जर म्हटलं तर पै पै सुद्धा चालता येत नाही. तिथं जर वखरण बैल घेऊन जायचं म्हणलं विषयच नाही. मग तिथं आहे ना पाळी वखरासाठी त्यासाठी त्याला लोकांसाठी इतके परेशान व्हायचे ते की बाबा ये शेतात वखर आणायला ये.
मला अगोदर दुसऱ्याचं काम करावं लागायचं, तर मग मला बैल भेटायचे. ते भेट भेटायचे कधी, उद्या उद्यानी परदेशीनी त्याचं काम करून. अं, मग बैल न्यायचे, बैल वावरात केले तर पाऊस पडायचा, मागायचे, मग त्यांचे काम पागायचे. दोन दिवस आपलं लांबाचं गवत व्हायचं, गवत झाले का मग अं, सगळे आपला मूड जायचा. आता मूड गेल्याच्या नंतर मग काय करणार आपण,
एस आर टी पद्धतीनं खुशामत खुशामत संपली.
मग झोपच घेणार, काय खुशामतच नाही कोणची. चाल रे मग यंदा मी कोणच्या वावरात गेलो, कोणच्या वावरात गेलो नाही, कोणच्या गाड्यावर नाही, घोड्यावर नाही, कोणच्या काहीच नाही.
माझ्या वावरात आली ना एस आर टी मध्ये.
तुमच्या आलो आता इथं फायदा होत असेल तर यायला काय हरकत आहे, पण तिथं फायदाच नाही, तिथं जाऊन काय फायदा? हा, तिथं फायदाच होत नाही आपला, तिथं जाऊन फायदाच नाही ना आपला. आणि यंदा माझं असं झालेलं आहे की मी दिवसभरामध्ये दोन चक्र मारतो माझ्या वावरात,
नाही खरंच मारतात,
वा
दोन चक्र
सकाळी पण आणि
वा
मारतो, दोन चक्र.
संध्याकाळी पण, काम नसलं तरी.
पहिलं कसं व्हायचं, तिकडं काय खरंय, शेती शेती शेती. पण यंदा नाही का जे माझं झाडाची कंडिशन पाहून, उत्पन्न उत्पन्नाची कंडिशन पाहून मी आज दोन चक्र शिल्लक मारतो. सकाळी पाऊस पडू, वादळ असो काही असो, इतकं भिजून येतो मी, तरीही मला गेल्याशिवाय करमत नाही आता.
बर.
सकाळी एक चक्कर ती, संध्याकाळी एक चक्कर ती, चक्कर म्हणजे ते वावरच वडीत आपलं. काय मुळात काय आपलं मन नाही, ते वावर वडीत आपल्याला, चल रे ये रे पायाला मला तसं.
तर शेतकरी मित्रांनो, हे आहे चंद्रभान शिंगारे आणि यांनी असा छानसा असा यांचा अनुभव इथं शेअर केलेला आहे.
आणि आणि.
तर यांच्या शेतामध्ये जाऊन यांची शेती आपण पण आपल्याला बघायला पण काय हरकत नाही. आपण यांच्या शेतीमध्ये जाऊन हे जे आनंदी शेतीबद्दल बोलताय त्या शेतीला आपण नक्कीच भेट देऊ आणि तिथं एक व्हिडिओ तयार करून आपण त्यांच्या शेतीचं जे त्यांनी वर्णन केलेलं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करू. तर धन्यवाद मित्रांनो, आपण इथं आलात आणि योग्य जी माहिती आहे ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करताय. तर सर्व मित्रांचे धन्यवाद.